प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 19 एप्रिलच्या भागामध्ये इकडे ज्या वेळेला केस जिंकून आदित्य कोळी कुटुंबात परत आलेला असतो, सगळी स्वागताची तयारी झालेली असते. स्वाती त्याचं औक्षण करत असते आणि औक्षण करून या सगळ्यामध्ये आधी थांब, घरात येऊ नको असं सांगते. त्यावरती आधी म्हणतो का? लकी सांगतो तुझ्यासाठी सरप्राईज आहे, सरप्राईज. यावरती आधी म्हणतो सरप्राईज कसलं सरप्राईज? लकी म्हणतो मग काय सरप्राईज सांगायचं असतं का? आदित्यला काहीच कळत नाही की आपल्यासाठी कसलं सरप्राईज आहे, तो वाट पाहत बसलेला असतो. इकडे तोपर्यंत चिडलेली सावनी आता सांगत असते हर्षला काय चाललंय हे सगळं, म्हणजे ती मुक्ता माझ्या नाकावर टिचून आदित्यला घेऊन गेली. यावरती हर्ष म्हणतो अगं ह्या सगळ्यात चुकी तुझीच आहे, तू या सगळ्यामध्ये आता विचार करत बसलीस की आदित्य माझ्याकडेच येणार, किती काही झालं तरी आदित्य काही माझ्या सोडून जाणार नाहीये आणि इथेच सावनी तू मूर्खपणा करत बसतेस. इतका ओव्हर कॉन्फिडन्स तुझा जो काही आला ना तुझ्या अंगामध्ये हा चुकीचा ठरला आणि त्यामुळे तुझा आदित्य तुझ्या हातातून निसटून गेलेला आहे, तू काही करू शकणार नाहीयेस. यावरती आता इकडे सावनी म्हणते काय बोलतोयस तू हर्ष? हर्ष म्हणतो हो, कारण तुझा प्रत्येक डाव हा फुसकाच निघत असतो. त्यावरती सावनी म्हणते नाही, या वेळेला काहीही झालं तरी मी माझा डाव फुसका जाऊ देणार नाहीये, तू या सगळ्यामध्ये मला दोष देतोयस. यावरती आता हर्ष म्हणतो हो, कारण दोष देण्यासारखंच तू केलेलं आहेस ना. यावरती आता इकडे सावनी सांगते माझ्याकडे काय उपाय होता? त्यावरती हर्ष म्हणतो आहे, अजूनही एक उपाय आहे तुझ्याकडे, किडनॅपिंग. यावरती आता सावनी म्हणते किडनॅपिंग काय बोलतोयस काय, तुझं डोकं तरी ठिकाणावरती आहे का? हर्ष म्हणतो हो, किडनॅपिंग म्हणजे आता त्या मुलांना घेऊन जायचं out of India, out of India गेल्यावरती तुला कोण हे करणार आहे? आणि आदित्य आणि सई दोघांना यावेळेला दोघांनाही घेऊन तुला जायचं आहे. यावरती सावनी म्हणते काय? यावरती आता सांगायला लागतो हर्ष हो, या सगळ्याचं प्लॅनिंग मी करेन, तू फक्त फक्त जायचा विचार आण आणि या मुलांना या सगळ्यामध्ये नेण्यासाठी तू तयार हो, मग त्या कोळी कुटुंबाला हरवण्यासाठी काहीही करायला मी तयार आहे, तुला इथून जाण्यासाठी जे काही सगळं लागेल ती मी मदत करेन. यावरती सावनी म्हणते तुला काय खाऊ वाटलं हा, हे काय मुलांना घेतलं आणि काय फिरायला गेल्यासारखं अब्रॉडला जाऊन राहायचं आहे. यावरती तो सांगतो, हर्ष तिला सांगायला लागतो हे बघ मी तुला म्हणतोय ना, तुला जी काही मदत लागेल ती मदत करण्यासाठी मी तयार आहे, पण या सगळ्यामध्ये आता तू हे बघ मुलांना घेऊन ये फक्त, मी तुला इथून जाण्याचं सगळा तिकीट, तिकडे गेल्यावरती राहण्याची सोय, सगळा सगळा खर्च मी करायला तयार आहे. यावरती सावनी म्हणते काय? यावरती हर्ष म्हणतो तू जे ऐकलंस तेच मी बोलतोय. आता सावनीला प्रश्न पडतो हर्ष बोलतोय तर खरं, पण आता हा सगळं खरं ऐकेल का? याच्या आधी सुद्धा याने मला बरेचसे प्रॉमिस केलेत, पण वेळ आल्यावरती याने माझ्याकडून सगळं सगळं आता हिसकावून घेतलंय, म्हणजे मला कधी मदतच केलेली नाहीये. असा विचार करत सावनी आता थोडीशी साशंक असते. इकडे तोपर्यंत आदित्यसाठी छानपैकी टोपली सजवून आणलेली असते आणि मुक्ता म्हणते हे काय आहे? यावरती मग आता इंद्रा सांगायला लागते कसं आहे, कोळी कुटुंबामध्ये म्हणजे कोळ्यांच्या सगळ्या समाजामध्ये ज्या वेळेला आपलं मूल घरात येतं ना त्यावेळेला त्याची अशी टोपलीमधून आतमध्ये त्याची आता घरामध्ये घेणं होतं. यावरती आदित्य म्हणतो काय? यावरती इंद्रा म्हणते हो, आणि तू तर माझ्या घराण्याचा सगळ्यात मोठा मुलगा आहेस, तुला आता या अवदसेच्या तावडीतून आम्ही सोडवलेलं आहे आणि ही अवदसा तुला जो काही विळखा घालून बसली होती ना या विळख्यातून तुला सोडवण्याचं काम आम्ही केलंय आणि त्यामुळे आमच्या घरात तू आता पुन्हा एकदा नव्याने आलेला आहेस आणि त्यासाठी तुझं स्वागत या टोपलीमध्ये. यावरती आता आदित्य सांगायला लागतो मी मावेन का या टोपलीमध्ये? इंद्रा म्हणते तू काय, तुझा बापूस पण मावेल याच्यामध्ये, बसून तर बघ. यावरती मग आता सई सांगायला लागते मग आजी मला कधी ह्या टोपलीमधून आणणार? यावरती आजी म्हणते बाळा तू तर इथेच आहेस, तुझ्या आईशीने या सगळ्यामध्ये तुला आता या घरामध्ये परीसारखं ठेवलंय, पण या अवदसेने आपल्या आदित्य दादाला तिकडे नेऊन त्याची काय अवस्था करून ठेवले, त्यामुळे त्याला या घरामध्ये अशा पद्धतीने घेऊन त्याला आता मी सन्मान देणार आहे. असं म्हणत इंद्रा त्याला टोपलीत बसायला सांगते. टोपलीत बसून टोपली उचलून आई एकविरेकडे आणलं जातं. आई एकविरेच्या इकडे त्याला नमस्कार करायला सांगितला जातो आणि त्यानंतर मुक्ता सांगत असते आता आमच्या ह्या कुटुंबावरती कोणतीही काळी सावली नको येऊ दे, सगळं सगळं सागर संगीत होऊ दे. असं म्हणत मुक्ता, इंद्रा, स्वाती सगळेच जण आता प्रार्थना करत बसलेले असतात. तोपर्यंत आता इकडे चौघीजणी छानपैकी आता आदित्यची आरती करतात आणि त्याचं औक्षण करतात आणि आता आई एकविरेकडे त्याला उदंड आयुष्याची मागणी सुद्धा करतात. मग आपल्या कोळी कुटुंबाचे जे काही रिच्युअल्स असतात ते रिच्युअल्स त्यांना फॉलो करण्यासाठी सांगतात आणि त्यानंतर इकडे आता त्याला पाया पडायला लावलं जातं. तोपर्यंत सावनी आणि इकडे हर्ष या दोघांचं काहीतरी घाणेरडं प्लॅनिंग चालू असतं. सावनी सांगत असते हे बघ हर्ष, याआधी सुद्धा तू प्रत्येक वेळेला म्हटलास की मी हे असं करीन, मी ते तसं करीन, प्रत्येक वेळेला मला आता तू प्रत्येक सपोर्ट करताना कधीही मला सपोर्ट केला नाहीस, कित्येक वेळेला मला वाऱ्यावरती सोडून दिलंस, मी तुझ्यावरती कसा विश्वास ठेवू? यावरती हर्ष म्हणतो मी तुला सांगतोय ना, या वेळेला एकदा माझ्यावरती विश्वास ठेवून बघ, एकदा जर का विश्वास ठेवलास तर नक्की मी या विश्वासाला पात्र ठरेन. हे बघ तुला जे प्रकार पाहिजे त्या प्रकारे तू पैसे घेऊ शकतेस. सावनी म्हणते बघ तुझी आयडिया तर मला आवडले, पण अजूनही माझा तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास नाहीये, त्यामुळे मला काय वाटतं तुला जर का या सगळ्यामध्ये आता मला सपोर्ट करायचा असेल तर तू ऑलरेडी या सगळ्यामध्ये मला तिकीट वगैरे काढून देशील. यावरती हर्ष म्हणतो तू काळजीच करू नकोस, मी ऑलरेडी सगळा खर्च असेल तो तुझा करेन. सावनी म्हणते ठीक आहे, मग हे सगळे पैसे ऑलरेडी माझ्या अकाउंटला ट्रान्सफर झालेले पाहिजेत, किंवा जर माझ्या अकाउंटला ट्रान्सफर झालेले नसतील तर या सगळ्यामध्ये आता तू मला निदान बॉन्ड पेपरवरती लिहून दे की तू माझा सगळा खर्च करशील. हर्ष म्हणतो दिला, तुला जे पाहिजे ते सगळं दिलं, तू या सगळ्यामध्ये फक्त आता मुलांना घेऊन ये, त्यासाठी मुलांचे पासपोर्ट लागतील आपल्याला, मुलांना तिकडे जाऊन पासपोर्ट घेऊन ये आणि त्यानंतर मग आपण पुढची काय प्रोसेस आहे ती बघूया. असं म्हणत हर्ष आता सावनीला त्या घरात जायला सांगून ते पासपोर्ट आणण्यासाठी सांगतो. आता सावनीला त्या घरात मुळातच प्रवेश मिळणारच नसतो, कारण तिला या सगळ्यामध्ये आता प्रवेश नाकारलेला असतो, तिला घरात कुणीही घेणार नसतं. पण त्याच वेळेला सावनी विचार करते, नाही नाही, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता त्या घरात जायलाच पाहिजे. त्या घरात जर का मी गेले नाही तर मी त्यांचा पासपोर्ट आणि व्हिजा हे सगळं सगळं कसं मॅनेज करणार आहे. आणि त्यावरती सावनीच्या डोक्यामध्ये, कपटी डोक्यामध्ये एक युक्ती ठरते. तोपर्यंत इकडे आदित्य, सई आणि सागर हे तिघंजण छानपैकी कॅरम खेळत असतात. ज्या वेळेला तिघंजण कॅरम खेळत असतात आणि त्याच वेळेला आता मात्र सागर इकडे मुक्ताकडे येतो. मुक्ताकडे आल्यावरती खरंच सगळं सगळं कसं नीट झालेलं आहे ना, म्हणजे आई एकविरेच्या कृपेने आपला आदित्य आणि सई हे दोघं जण आता आपल्यासोबत आहेत. पण मला एक सांगा, हे सगळं स्वागताचं कुणी ठरवलं होतं? यावरती मुक्ता सांगते, म्हणजे ही सगळी टोपली बिपलीची ही आयडिया मला नव्हती, पण बाकी स्वागत करण्यासाठी मीच सांगितलं होतं. यावरती मग आता सागर म्हणायला लागतो, काय बोलताय, म्हणजे तुम्हाला आधीपासून माहिती होतं का की आदित्य घरात येणार, आपणच ही केस जिंकणार? यावरती मग आता मुक्ता सांगते, हो मला आधीपासून माहिती होतं. सागर म्हणतो, कसं काय, मला तर तिकडे आता कोर्टामध्ये आपण होतो त्यावेळेला शेवटच्या क्षणापर्यंत भीती वाटत होती, काय होईल, कसं होईल, कशा गोष्टी केल्या जातील, पण तुम्ही कशा इतके कॉन्फिडन्स होतात की आदित्य घरातच येणार? यावरती मुक्ता म्हणते, कसं आहे, मला माझ्या आई स्वामींवरती आणि आई एकविरेवरती पूर्ण भरोसा आहे, ते आपल्या आदित्यला आपल्यापासून बिलकुल लांब जाऊ देणार नाहीत हे मला माहिती होतं आणि मला माझ्या प्रेमावरती सुद्धा विश्वास होता आणि त्यामुळे आदित्य आपल्याचकडे येणार ही गोष्ट मला चांगलीच माहिती होती. असं म्हटल्यावरती सागर आता सांगायला लागतो, कमाल झाली तुमची. मुक्ता म्हणते, कमाल नाही, या सगळ्यामध्ये विश्वास हा महत्त्वाचा असतो. तुम्हाला माहिती आहे का, ज्या वेळेला एक तुम्हाला गोष्ट सांगते मी, एका गावामध्ये ना पाणी येत नव्हतं, 2 वर्ष पाणी येत नव्हतं आणि त्यामुळे सगळं गाव खूप बेचैन होतं. गावाला खूप चिंता वाटत होती की पाण्याचं काय होणार, पाणी कसं आणणार आपण. पण त्याच वेळेला त्या गावाने ठरवलं की आपण एक यज्ञ करूया आणि या यज्ञामध्ये आता आपण देवाला आराधना करूया की आम्हाला या सगळ्यामध्ये पाण्याची कमतरता आहे, तर आमच्या गावावरती पाण्यासाठी तू आता कृपादृष्टी कर आणि भरपूर पाऊस पडू दे म्हणून. यावरती आता ते गाव सगळं यज्ञ करण्यासाठी गेलं.
ज्या वेळेला गाव यज्ञ करण्यासाठी गेलं त्यावेळेला आता एक आजोबा म्हातारे छत्री घेऊन तिकडे गेले होते. त्यावरती ते छत्री घेऊन आले म्हणून अख्खं गाव त्यांच्यावरती हसायला लागलं आणि ते म्हणाले, काय बाबा, 2 वर्ष आपल्याकडे पाऊस नाहीये, 2 वर्ष जर का पाऊस नाहीये तर या सगळ्यामध्ये आता तुम्ही छत्र्या बित्र्या घेऊन कुठे चाललात? त्यावरती मग आता सांगायला लागले बाबा की हे बघा, तुम्ही यज्ञ कशासाठी करताय? पाऊस यावा म्हणून ना. आणि मला ठाम विश्वास आहे की हा यज्ञ पूर्ण झाल्यावरती लगेचच पाऊस सुरू होणार आहे आणि त्यामुळे हा यज्ञ पूर्ण करून ज्या वेळेला आपण आता घरी जाऊ त्यावेळेला भिजून मला माझी तब्येत खराब नाही करायची आहे, कारण एकतर मी म्हातारा आणि म्हातारा असल्यामुळे या सगळ्यामध्ये आता पावसामध्ये, अवकाळी पावसामध्ये भिजलो तर मला त्रास नाही का होणार, म्हणून मी ही छत्री घेऊन आली आहे. याच्यातून काय कळतं आपल्याला की त्या बाबांचा अतूट विश्वास आणि खरंच हाच विश्वास जिंकला आणि विश्वासच महत्त्वाचा असतो. आपण जेव्हा एखाद्या गोष्टीवरती ठाम विश्वास ठेवतो की ही गोष्ट अशीच होणार, ती तशीच होते, नियतीला ती तशीच घडवून आणायला लागते. हां, पण त्या दृष्टीने आपल्याला प्रयत्न पण करायला लागतात. फक्त विश्वास ठेवून नाही होत, तर आपले प्रयत्न आणि आपला विश्वास या सगळ्यामुळे देवाला सुद्धा आपल्या मनातली गोष्ट घडवून आणायलाच लागते. असं म्हणत मुक्ता आता इतकं छान पद्धतीने समजावून सांगत असते ना की अगदी आधी इकडे आता सागर भारावून तिच्याकडे पाहतच बसतो. आणि त्याच वेळेला सागर म्हणतो, खरंच मुक्ता, तुम्ही माझ्या आयुष्यात आलात ना, त्यामुळे या सगळ्यामध्ये या गोष्टी इतक्या छान साध्या सोप्या पद्धतीने मला समजायला लागल्या आहेत ना. याआधी मी अशा गोष्टींवरती विश्वासच ठेवत नव्हतो, पण तुम्ही माझ्या आयुष्यात आलात आणि त्यानंतर माझं आयुष्य सुकर झालंय. माझा आदित्य, माझी सई हे दोघं दोघं जण माझ्या सोबत आहेत आणि याचा मला सार्थ अभिमान आहे. असं म्हणत सागर आता मुक्ताला बोलत असतो. तोपर्यंत आदित्यची सोंगटी खाली पडते आणि दोघं जण ती सोंगटी काढण्यासाठी सोफ्याच्या खाली जातात. आणि त्यावेळेला सागर आता मुक्ताला म्हणतो, अच्छा, मग या सगळ्यामध्ये आता या नवऱ्याला काय गिफ्ट मिळणार आहे, असं म्हणत तो मुक्ताला जवळ घेतो. मुक्ता म्हणते, सागर तुम्ही हल्ली जास्त धीट झाला तर कोणीतरी येईल. सागर म्हणतो, येऊ दे. यावर मुक्ता सांगते, माझी भाजी करपेल. सागर म्हणतो, करपू दे, मला काही फरक नाही पडत आहे. मुक्ता म्हणते, वा वा, तुम्हाला कसला फरक पडत नसला तरी मला फरक पडतो ना. सागर जाऊ दे मला. सागर म्हणतो, अजिबात नाही. यावरती मुक्ता म्हणते, नको, इतका धीटपणा करू नका. सागर म्हणतो, बरोबर आहे ना, माझी बायको जर का इतकी लाजरी असेल तर मला धीटपणा करायला लागेल. त्यावरती मुक्ता म्हणते, मुलं इथेच आहे तो. सागर म्हणतो, नाही, ते बघा त्यांचं लक्ष पण नाहीये. आणि थेट सागर मुक्ताला उचलतो आणि आपल्या रूममध्ये घेऊन जातो. इकडे आदित्य आणि सई दोघं जण आपली सोंगटी जी सोफ्याखाली पडलेली असते ती सोंगटी उचलत असतात. फायनली त्या दोघांना सुद्धा ती सोंगटी सापडते आणि दोघं जण त्यानंतर मग आता आपल्या खेळण्यामध्ये मग्न होतात. इकडे तोपर्यंत आता दारावरची बेल जोराजोरात जोराजोरात वाजायला लागते आणि या सगळ्यामध्ये मुलं खेळत असतात.
ते काही दार उघडायला जात नाहीत, मुलं दार उघडायला जात नाहीत, पण इकडे इंद्राला आतमध्ये आवाज येतो किचनमध्ये कोण इतक्या जोराजोराने बेल आता बडवत आहे, थांब असं म्हणत चिडत आता इंद्रा बाहेर येते. इंद्रा बाहेर येते तर तिकडे सावनी आलेली असते. सावनीला पाहिल्यावरती आदित्यला धक्काच बसतो. आता इकडे कशाला आले, इतकं सगळं नाटक करून इकडे येण्याचं कारणच काय? आणि मग मात्र इंद्रा जोरात चिडते, सावनी तुझं इथे कामच काय ग येण्याचं, तू का इथे आलेली आहेस? आणि सावनीचा बोलण्याचा आवाज ऐकल्यावरती मुक्ता आणि सागर दोघंही बाहेर येतात. त्यानंतर सावनीला पाहिल्यावरती मग आता मुक्ता इकडे चांगली चिडते. चिडलेली मुक्ता या सगळ्यामध्ये आता सांगायला लागते, सावनी तू इथे का आलेस? स्वाती चिडते, लकी चिडतो, सगळेच जण चिडतात आणि आता त्या सावनीवरती चांगलेच धावून जातात. त्यावरती सावनी आता सांगायला लागते, मुक्ता मुक्ता माझं एकदा बोलणं ऐक. यावरती मुक्ता म्हणते, हे बघ मला तुझं काहीही बोलणं ऐकायचं नाहीये, काय ऐकायचं बाकी काय राहिलंय, इतकी सगळी नाटकं करून तुझी झालेली आहेत आणि तरीसुद्धा तुझं बोलणं ऐकू मी अजिबात नाही. असं म्हटल्यावरती ती सांगायला लागते, ऐक ना मुक्ता, मी तुझ्या पाया पडते, खरंच मी तुझ्या पाया पडते, मला माझ्या आदित्यला एकदा भेटू दे. असं म्हणत तिचा आता ड्रामा सुरू होतो. मुक्ता तिला म्हणते, सावनी उठ, सावनी उठ, हे सगळं करण्याची तुला काहीच गरज नाहीये, बाजूला हो. यावरती सावनी म्हणते, नाही मुक्ता, जोपर्यंत या सगळ्यामध्ये तू मला बोलत नाहीस की तू मला त्याला भेटण्याची परवानगी the less तोपर्यंत मी या सगळ्यामध्ये आता इथून अजिबात जाणार नाहीये. तू सांग ना मला, तू बोल मला की मला आदित्यला भेटून देशील. यावरती इंद्रा सांगते, मुक्ता या बाईच्या बोलण्यामध्ये बिलकुल येऊ नकोस, मला या बाईवरती बिलकुल भरोसा नाहीये, ही कधी काय करू शकते ना हे मला चांगलंच माहिती आहे, त्यामुळे तू तिच्या बोलण्यावरती बिलकुल विश्वास ठेवू नको. यावरती इंद्रा सांगितल्यावरती स्वाती दोन्ही मुलांना आपल्या जवळ घेते. दोन्ही मुलांना जवळ घेऊन ती आता सावनीपासून प्रोटेक्ट करत असते. तर सावनी आता मुक्ताच्या पायाजवळ येते. मुक्ता ऐक ना, मुक्ता ऐक ना, मी काय बोलते ते ऐक ना, प्लीज प्लीज मला एक संधी दे ना तू, असं म्हणत ती आता मुक्ताच्या पायाशी आलेली असते. आणि मुक्ता त्यावेळेला तिला सांगत असते, सावनी मला या सगळ्यामध्ये आता तुझ्याशी काहीही बोलायचं नाहीये, निघून जा. सावनी म्हणते, मी मरून जाईन ग, माझी मुलं मला जर का दिसली नाहीत ना तर या सगळ्यामध्ये मला खूप त्रास होईल, प्लीज मुक्ता तू असं काही करू नकोस, मला एकदा आदित्यला भेटू दे. त्यावरती इंद्रा चिडते आणि सावनीचा हात धरते. ए सावनी, बऱ्या बोलाने इकडे निघून जाण्याचं कोयत्याची शपथ खांडोळी करून टाकी ना तुझी मी, असं म्हणत चिडलेली आता इकडे इंद्रा तिला चांगलंच फटकारते. ज्या वेळेला इंद्रा तिला आता फटकारते त्याच वेळेला आता सावनी सांगायला लागते, एकदा असं मुक्ता तुला आईचं मन समजत नाहीये का, माझ्या आदित्यला एकदा भेटू दे, मग मी इकडून निघून जाईन. त्यावरती आता सागर मुक्ताकडे पाहतो आणि नाही मुक्ता, उगाचच या सगळ्यामध्ये भुलू नका, भुलून कोणत्याही कामाला हो म्हणू नका. त्यावरती मुक्ता म्हणते, ठीक आहे सावनी, मी तुला आदित्यला भेटायला देईन, पण माझ्या दोन अटी आहेत. यावरती सावनी सांगते, तुझ्या सगळ्या सगळ्या ज्या काही अटी असतील ना त्या अटी मला मान्य आहेत, तू फक्त सांग. यावरती मग आता मुक्ता सांगायला लागते, तू सगळ्यांच्या समोर आदित्यला भेटशील. जेव्हा सगळेजण असतील ना त्याच वेळेला तू आदित्यला भेटशील, या उपर तू आदित्यला कधीच भेटणार नाहीस. असं म्हटल्यावर ती सावनी म्हणते ठीक आहे. आणि त्यावरती मुक्ता सांगते आणि ज्या वेळेला तुम्ही दोघंजण भेटाल तेव्हा मी सुद्धा तिथे असले पाहिजे, मी असल्याशिवाय या सगळ्यामध्ये आता तुम्ही तिकडे भेटणार नाही. असं म्हटल्यावरती मग आता या सगळ्या अटी सावनी मान्य करते आणि ती आता आदित्यला भेटायला तयार होते. बरं, आता आदित्यला भेटण्याचं तिचं कारण वेगळंच असतं की या घरात येत राहणं, या घरातून जात राहणं, जेणेकरून पासपोर्ट तिला घेता येतील, हा तिचा हेतू असतो. हा हेतू कुणालाच माहीत नसतो, पण आता मुक्ताने तिला भेटण्याची परवानगी दिलेली असते. नंतर रात्रीच्या वेळेला आता इकडे सावनीच्या डोक्यामध्ये घाणेरडे प्लॅन चालू असतात आणि ती विचार करत असते, याच निमित्ताने, आदित्यला भेटण्याच्याच निमित्ताने मी कोळी कुटुंबाच्या मध्ये जाईन आणि ते पासपोर्ट लंपास करेन. त्यावेळेला मुक्ता आता इकडे आदित्यला जवळ घेते आणि त्याला सांगत असते, आदी बाळा तू मला खूप आवडतोस बरं का. यावरती सई म्हणते, असं काय करतेस मुक्ताई, तुला मी सुद्धा आवडते ना, मी सुद्धा तुला आवडते, मग मला पण जवळ घे की. मुक्ता म्हणते, हो ग बाळ, तू तर माझी लाडकी आहेस ना, तुला तर मी घेणारच जवळ. असं म्हणत आता इकडे ती तिला पण जवळ घेते. दोघांना जवळ घेऊन ज्या वेळेला आता इकडे ती हे करत असते त्याच वेळेला दोन्ही मुलं गेल्यावर ती सागर म्हणतो, काय मग मला पण आवडतं ना, मला पण जवळ घ्या. मुक्ता म्हणते, सागर तुमचं अति चाललंय हा, आज सकाळपासून मी बघती आहे. असं म्हणत मुक्ता सागरला बाजूला करते, पण तिकडे असलेल्या मुलांच्या स्केटबोर्डवरती मुक्ताचा पाय पडतो आणि मुक्ता या सगळ्यामध्ये चांगलीच घसरते. खाली पडलेली मुक्ता आता सागरकडे पाहते, सागर तिला सावरतो. तोपर्यंत सावनीचा पुढचा प्लॅन तयार असतो आणि सावनी या सगळ्यामध्ये आता पासपोर्ट चोरण्यासाठी घरी येते. डब्यामध्ये आदित्यसाठी खाऊ घेऊन तो डबा आता कोळी कुटुंबात नेऊन त्या डब्यात पासपोर्ट आणण्याचा प्लॅन असतो. पण त्याआधी तिने आता सेंट ब्लॉसम स्कूलमधून म्हणजे आदित्य सईच्या स्कूलमधून एक फेक नोटीस पाठवलेली असते आणि त्यावरती सागर सांगत असतो की या सगळ्यामध्ये आता ही नोटीस आहे ना, या नोटीसमध्ये आहे की यांची ट्रिप चाललेली आहे ती पण गुजरातला. गुजरातला ट्रिप चालली म्हटल्यावरती मुक्ता म्हणते पॅरेंट्स पण अलाउड आहेत ना. यावरती आता सांगायला लागतो इकडे लगेचच सागर की नाही, पॅरेंट्स अलाउड नाही आहेत, त्या फक्त मुलांनाच जायचं आहे. असं म्हटल्यावरती मुक्ता म्हणते मुलांना कसं पाठवायचं. सागर म्हणतो असं काय करताय, मुलंसुद्धा आता मोठी आहेत, शिक्षक ते जबाबदारी घेतात, तुम्ही नका चिंता करू. असं म्हटल्यावरती इकडे सावनी हे सगळं पाहत असते आणि सावनीने मुलांची पिकनिकच्या निमित्ताने त्यांना आता ॲब्रॉड घेऊन जाण्याचा घाणेरडा डाव रचलेला असतो. सावनीचा हा डाव कसा यशस्वी होणार की मुक्ता हा डाव कसा हाणून पाडणार हे येणाऱ्या भागातच.